नमस्कार, LOKSANDESH news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी अक्रम शेख. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
सांगलीच्या तासगाव नजीकच्या कुमठे फाटा येथे आज दुपारी दहावीची परीक्षा देऊन परतणाऱ्या विद्यार्थ्यांच्या गाडीला apghat घडला आहे. यामध्ये एका गाडीचा चालक ठार झाला आहे. आजपासून दहावीच्या परीक्षांना सुरुवात झाली आहे आणि कुमठे गावातील विद्यार्थी आज पहिला पेपर देण्यासाठी नजीकच्या कौलापूर या गावी गेले होते. पेपर संपून परत जात असताना विद्यार्थ्यांच्या तवेरा गाडी आणि समोरून येणारा छोटा हत्ती या गाड्यांची समोरासमोर धडक होऊन हा apghat झाला आहे. या अपघातात छोटा हत्ती या गाडीचा चालक जागीच ठार झाला आहे, तर तवेरा गाडीमधील चालकासह नऊ जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने सांगलीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. यामध्ये दोन विद्यार्थी आणि तवेरा गाडीच्या चालकाची प्रकृती चिंताजनक आहे. तसेच छोटा हत्ती गाडीतील तीन तर तवेरा गाडीतील सहा जणांचा समावेश आहे. या भीषण अपघातात दोन्ही गाड्यांचा चक्काचूर झाला आहे. तर घटनेची माहिती मिळताच खासदार संजय काका पाटील, काँग्रेसचे माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील, काँग्रेस युवक नेते विशाल पाटील, जिल्हा परिषद आरोग्य सभापती तामणगौंडा रवी पाटील यांनी रुग्णालयात भेट देऊन जखमींची विचारपूस केली. या घटनेची नोंद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. जखमी विद्यार्थ्यांची नावे पुढीलप्रमाणे: आदित्य पाटील वय सोळा, आकाश पाटील वय सोळा, वेदांत गावडे वय सोळा, शुभम भोसले वय सोळा, सुमित गावडे वय सोळा, प्रशांत पाटील वय पस्तीस, लक्ष्मण पवार वय चाळीस, ऋतुराज भंडारी वय सोळा व एक अनोळखी व्यक्ती वय बत्तीस. लोकसंदेश न्यूजसाठी सांगलीहून गणेश चव्हाण.
झालं.
बोला मॅडम.
आज अंदाजे सव्वा तीन वाजता सांगलीहून एक पाच किलोमीटर अंतरावर दोन गाड्यांचं हेड ऑन कॉलिजन झालं. त्यातील एक एक एका गाडीत एक दहा ते पंधरा दहावीचे विद्यार्थी होते, जे परीक्षा देऊन आपल्या सेंटरहून घरी जात होते आणि समोरची गाडी होती त्यात चार प्रवासी होते. तर तो बऱ्या म्हणजे भीषण apghat झाला. तर समोरच्या गाडीत जे चार होते, जे विद्यार्थी नव्हते, त्या चार रुग्णांपैकी एक रुग्णाची कंडिशन एवढी क्रिटिकल होती की जेव्हा आमच्याकडे आणलं गेलं तेव्हा तो मृतच होता. पण मृत घोषित करण्यापूर्वी नियमाप्रमाणे जी त्याला रिवाईव्ह करायचे प्रयत्न केले गेले, पण त्याच्यातून तो रिवाईव्ह झाला नाही आणि आता त्याचे नातेवाईक आल्यामुळे आता आम्ही डिक्लेअर केलं आहे की मृत घोषित झाला आहे. ऑल्दो तो ब्रॉड डेड ज्याला म्हणतात तसाच होता. बाकी तीनपैकी एकाची कंडिशन सिरियस आहे, बाकी दोन अंडर ऑब्झर्वेशन आहेत. आणि सहा जे दहावीचे विद्यार्थी आहेत त्याच्यापैकी एकाची कंडिशन खूप सिरियस आहे. तो जेव्हा आला तेव्हा त्याला हृदयाचे ठोके नव्हते, त्याची नसातही पल्सलेस म्हणतो तसं होतं. त्याला इलेक्ट्रिक शॉक देऊन दोन वेळा रिवाईव्ह करण्यात आलं आणि त्याला व्हेंटिलेटरवर ठेवलं आहे. त्याची देखील कंडिशन खूप सिरियस आहे. म्हणजे तो जवळजवळ त्याची कंडिशन खूप सिरियस असल्यामुळेच त्याला शॉक देण्यात आला, हार्ट नसल्यामुळे. आता हार्ट आलेलं आहे पण वीकच आहे, त्यामुळे त्याचं अजून ऑब्झर्वेशन चालू आहे. आणि बाकी विद्यार्थ्यांपैकी अजून दोन आहेत ते क्रिटिकल आहेत. त्यांना पायाला जबर मार लागला आहे, मेंदूला मार लागला आहे, पण ते आता त्यांची कंडिशन स्टे क्रिटिकल आहे, ऑब्झर्वेशन खाली. आणि दोन विद्यार्थी आहेत त्यांची कंडिशन मात्र एकाला बरगडीचं फ्रॅक्चर आहे, त्यामुळे त्याच्या जीवाला धोका नाही आहे, त्याला ऑब्झर्व करायचं आहे. आणि दुसऱ्या विद्यार्थ्याला तीन ठिकाणी टाके लागलेत. असे एकूण सहा विद्यार्थी आहेत, त्यातले दो तीन सिरियस आहेत, एक अतिशय सिरियस आहे, म्हणजे आणलं तेव्हा त्याला हृदयच नव्हतं, हृदयाचे ठोकेच नव्हते. बाकी दोन आहेत ते आताही सिरियस आहेत. आमच्याकडे डॉक्टर सुबोध उगाणे वैद्यकीय अधीक्षक, doctor Gurav H O D surgery आणि डॉक्टर दळवी यांच्या देखरेखीखाली आमच्या मेडिसिन डिपार्टमेंटचे, सर्जरी डिपार्टमेंटचे, ऑर्थोपेडिक डिपार्टमेंटचे डॉक्टर्स या पेशंटना मॉनिटर करत आहेत. ॲनेस्थेसियाचे डॉक्टर देखील त्या पेशंट्सना पाहत आहेत. त्यामुळे प्रत्येक पेशंटसोबत आमचं डिझास्टर मॅनेजमेंट किंवा ट्रायज ज्याला म्हणतात की प्रत्येक पेशंट आल्यावर त्याचं सिरियसनेस बघून त्याप्रमाणे त्याची मॅनेजमेंट करायची, या पद्धतीने प्रत्येक पेशंटसोबत चार ते पाच डॉक्टर्सची टीम आहे, ज्यांना इमर्जन्सी डॉक्टर्स नुसते नाही, नॉन इमर्जन्सी डॉक्टर्सना देखील आम्ही बोलवून घेतलं आहे. आणि प्रत्येक पेशंटसोबत अशी चार ते पाच डॉक्टर्सची टीम आहे. I C यूमध्ये जास्त आहेत, वॉर्ड्समध्ये देखील ते मॉनिटर होत आहेत आणि एक दोन चार तासांनी आम्हाला पुढे पुढे कंडिशन कळत राहील.